कन्हान पिंपरी नगरपरिषद निवडणुकीत भाजपाचा दणदणीत विजय. नगराध्यक्षासह भाजपचे 14, शिवसेना शिंदे गट 3 आणि काँग्रेस पक्षाचे 3 उमेदवार विजयी. कन्हान पिंपरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाने स्पष्ट बहुमत मिळवत दणदणीत विजय मिळवला. 20 जागांपैकी भाजपाने 14 जागांवर विजय मिळवला, तर काँग्रेस व शिवसेनेला फक्त 3 जागांवर यश मिळवता आले. नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत भाजपाचे राजेंद्र शिंदे यांनी 2083 मतांच्या आघाडीने विजय मिळवला. नगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत भाजपाचे राजेंद्र शिंदे यांना 5836 मतं, शिवसेना शिंदे गटाचे वरदराज पिल्ले यांना 3753 मत, काँग्रेस पक्षाचे शेखर पडोळे यांना 2777 मतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मनोहर पाठक यांना 1792 मते मिळाली, तर नोटाला 158 मते पडली. संपूर्ण मिळून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. मुख्य निवडणूक अधिकारी प्रियदर्शनी बोरकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी दीपक घोडके, नायब तहसीलदार रमेश पाघोटे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान व मतमोजणी झाली. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड व पोलीस निरीक्षक वैजयंती मांडवधरे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. भाजपाच्या विजयानंतर शहरात जल्लोषाचे वातावरण होते. प्रतिनिधी ऋषभ बावनकर, कन्हान.